आजच्या जगात जिथे प्रत्येक क्षणी आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी जणू स्पर्धा लागलेली असते, तिथे मुलांनी एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं किती अवघड झालं असेल, नाही का? तर आज आपण याच समस्येवर एक आतून बाहेरचा दृष्टिकोन पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी एक मूळ प्रश्न. मुलांच्या यशासाठी, मग ते शाळेत असो किंवा आयुष्यात, एकाग्रता खरंच इतकी महत्वाची आहे का? चला जाणून घेऊया.
यावर स्प्लॅश लर्न अगदी बरोबर म्हणतं. सतत बदलणाऱ्या जगात लक्ष केंद्रित करणं खरंच कठीण आहे, पण शाळेत आणि पुढील आयुष्यात यश मिळवण्यासाठी एकाग्रताच गुरुकिल्ली आहे. आणि हे आजचं वास्तव आहे, नाही का?
तर मग यावर उपाय शोधण्यासाठी आपण 5 महत्वाचे टप्पे पाहणार आहोत. पहिला, आजच्या काळातली आव्हानं कोणती आहेत? दुसरा, मेंदूची एकाग्रतेची शक्ती कशी वाढवायची? तिसरा, यात सजगतेची भूमिका काय आहे? चौथा, योग्य वातावरण कसं तयार करायचं? आणि पाचवा, वेळ आणि कामांचं नियोजन कसं करायचं?
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. आजच्या या डिजिटल जगात मुलांचं लक्ष इतकं का भरकटतंय, या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊया.
जरा विचार करा, आजची मुलं अशा जगात वाढतायत जिथे प्रत्येक सेकंदाला त्यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न होतोय. स्मार्टफोन, गेम्स, नोटिफिकेशन्स या सगळ्या गॅजेट्समुळं त्यांचं लक्ष एका गोष्टीवर टिकवणं हे एक मोठं आव्हान बनलंय. ही अक्षरशः एक लढाईच आहे, अवधानासाठीची लढाई. आणि ह्या विचलनाचा परिणाम किती गंभीर असू शकतो? एका संशोधनातून एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. एकदा आपलं लक्ष भरकटलं की पुन्हा त्याच कामावर पूर्णपणे फोकस करायला आपल्याला सरासरी 23 मिनिटं लागतात. विचार करा, मुलांच्या बाबतीत तर हे आणखी अवघड असेल. मग या डिजिटल चक्रव्यूहातून बाहेर पडायचं कसं? उत्तर बाहेर शोधून मिळणार नाही, ते आहे मुलांच्या आतच. चला, आता आपण लक्ष केंद्रित करण्यामागच्या विज्ञानाकडे वळूया आणि पाहूया की मेंदूलाच कसं प्रशिक्षित करता येतं. आपल्या मेंदूमध्ये एक बॉस किंवा मॅनेजर असतो, जो सगळं काही सांभाळतो. यालाच वैज्ञानिक भाषेत एक्झिक्युटिव्ह फंक्शन म्हणतात. हे अगदी एअरपोर्टच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलसारखं काम करतं. कोणता विचार महत्वाचा आहे, कोणती कृती करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, हे सगळं हाच मॅनेजर ठरवतो. तर मग मेंदूच्या या मॅनेजरला अधिक शक्तिशाली कसं बनवायचं? अनेकांना वाटतं की कुठलाही व्यायाम केला की झालं, पण नाही, गंमत जरा वेगळीच आहे. प्रत्येक शारीरिक हालचालीचा मेंदूवर सारखाच परिणाम होत नाही. काही खेळ मेंदूला इतरांपेक्षा खूप जास्त चालना देतात. यावर अमेरिकेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थने एक जबरदस्त अभ्यास केला आणि जे निकाल समोर आले ते खूपच इंटरेस्टिंग होते. असं दिसून आलं की ज्या मुली फुटबॉल किंवा बास्केटबॉलसारखे सांघिक खेळ खेळतात त्यांची निर्णय क्षमता आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता इतरांपेक्षा खूपच जास्त होती. का? कारण टीम स्पोर्ट्समध्ये तुम्हाला सतत विचार करावा लागतो, पटकन निर्णय घ्यावे लागतात. मेंदूसाठी ही उत्तम कसरत आहे.
सांघिक खेळ तर उत्तम आहेतच, पण मेंदूला आतून प्रशिक्षित करण्याचा अजून एक खूप पॉवरफुल मार्ग आहे. हा मार्ग आपल्याला बाहेरच्या गोंधळापासून दूर आतल्या शांततेकडे घेऊन जातो. चला तर मग माइंडफुलनेस म्हणजेच सजगतेच्या भूमिकेबद्दल जाणून घेऊया. आता माइंडफुलनेस म्हणजे नेमकं काय? घाबरू नका, हे काही रॉकेट सायन्स नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक मेंदूचा व्यायाम आहे. आपलं भरकटलेलं लक्ष पुन्हा वर्तमानात आणायला शिकणं, तेही स्वतःला न दोष देता. जसं व्यायाम करून आपण शरीराचे स्नायू बळकट करतो, तसंच माइंडफुलनेसने आपण लक्ष केंद्रित करण्याचे मानसिक स्नायू बळकट करतो. आणि हे करायला अजिबात अवघड नाही. एक खूप सोपं आणि मजेशीर तंत्र आहे, ज्याला म्हणतात फाईव्ह फिंगर ब्रीदिंग. यात फक्त एका हाताची बोटं उघडी ठेवायची आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने त्यांच्यावरून हळवारपणे फिरायचं. प्रत्येक बोटावर वर जाताना श्वास आत घ्यायचा आणि खाली येताना श्वास बाहेर सोडायचा. हे कुठेही कधीही करता येतं आणि यामुळे मन शांत होऊन लक्ष केंद्रित करायला लगेच मदत होते. चला, मेंदूला आतून तर आपण तयार केलं, पण हे फक्त अर्धं काम झालंय, कारण मुलांच्या आजूबाजूचं जग जर गोंधळाचं असेल तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. म्हणूनच आता आपण बाहेरच्या खेळाकडे वळूया, म्हणजेच मुलांच्या एकाग्रतेसाठी पोषक वातावरण कसं तयार करायचं यावर लक्ष देऊया. सुरुवात करूया अभ्यासाच्या जागेपासून. जरा विचार करा, जिथे सतत लोकांची ये-जा आहे किंवा टीव्हीचा आवाज आहे, तिथे मुलांचं लक्ष लागेल का? नाही ना? त्याऐवजी एक शांत कोपरा, जिथे कमीत कमी पसारा आणि चांगला प्रकाश असेल, अशी जागा निवडा. या छोट्या बदलांचा खूप मोठा फरक पडतो. आणि हा फरक किती मोठा असू शकतो? अभ्यासातून असं दिसून आलंय की योग्य वातावरणामुळे मुलांची एकाग्रता तब्बल 25% वाढू शकते. म्हणजे फक्त जागा बदलून आपण त्यांच्या कामगिरीत केवढी मोठी सुधारणा घडवू शकतो. जागे इतकंच महत्त्वाचं आहे वेळेचं नियोजन, म्हणजे एक ठरलेली दिनचर्या. जेव्हा मुलांना माहीत असतं की सकाळी उठल्यावर काय करायचं, शाळेतून आल्यावर काय, तेव्हा त्यांचा मेंदू रिलॅक्स होतो आणि गोंधळ कमी होतो. आधी अभ्यास मग खेळ यासारखे नियम जर दिनचर्येचा भाग असतील तर ते पाळायलाही सोपे जातात. ठीक आहे, आपण वातावरण आणि दिनचर्या याबद्दल बोललो. आता वेळ आहे काही ठोस हत्यारं किंवा टूल्स पाहण्याची. ही अशी तंत्र आहेत जी प्रत्येक वयोगटातील मुलांना वेळ आणि कामांवर प्रभुत्व मिळवण्यासाठी मदत करू शकतात. कारण प्रत्येक वयाची गरज वेगळी असते, नाही का? लहान मुलांसाठी चित्रांचं वेळापत्रक छान काम करतं. थोड्या मोठ्या मुलांना कामांची यादी बनवून ती पूर्ण झाल्यावर टिक करायला आवडतं. तर किशोरवयीन मुलं डिजिटल कॅलेंडर वापरून किंवा मोठ्या कामांना लहान लहान भागांमध्ये विभागून ती पूर्ण करू शकतात. त्यांच्या वयानुसार योग्य साधन निवडणं महत्त्वाचं आहे.
आणि एक तंत्र जे मोठ्या मुलांसाठीच नाही तर आपल्या सगळ्यांसाठीच खूप कामाचं आहे, ते म्हणजे पोमोडोरो टेक्निक. नाव ऐकून अवघड वाटलं तरी हे खूप सोपं आहे. कोणतंही एक काम निवडा, 25 मिनिटांचा टायमर लावा आणि त्या वेळात फक्त तेच काम करा. टायमर वाजला की 5 मिनिटांचा ब्रेक घ्या. यामुळे कामाचा डोंगर वाटत नाही आणि लक्ष टिकून राहतं.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? खरी एकाग्रता ही एका नाण्याच्या दोन बाजूंसारखी आहे. एकीकडे मुलांच्या मेंदूची आंतरिक क्षमता वाढवणं आणि दुसरीकडे त्यांना एक शांत, पोषक बाह्य जग देणं. जेव्हा आत आणि बाह्य या दोन्ही गोष्टी एकत्र येतात, तेव्हाच खरी एकाग्रता साधली जाते. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आपलं ध्येय फक्त मुलांना मोबाईल आणि टीव्हीपासून दूर ठेवणं आहे की त्यांना स्वतःच्या मनावर आणि अवधानावर प्रभुत्व मिळवण्यासाठी सक्षम बनवणं आहे? कारण खरी शक्ती विचलनांवर नियंत्रण ठेवण्यात नाही, तर स्वतःच्या अवधानावर प्रभुत्व मिळवण्यात आहे.